जानकी जीवनस्मरण जय जय राम. श्रीब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांच्या ह्रृद्य आठवणी, संग्राहक श्रीयुत ल ग तथा बापूसाहेब मराठे. आज ऐकूया आठवण क्रमांक एकशे एकोणसाठ. जो जे वांछील तो ते लाहो याचा खरा अर्थ. ज्ञानेश्वरीच्या एका अभ्यासकानं श्री महाराजांना विचारलं, सद्गुरू अभिलषित मनोरुची पुरवतो असं ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, म्हणजे आपण जे मागावं ते सद्गुरू देतो का? यावर श्री महाराज म्हणाले, ज्ञानेश्वर महाराजांच्या इच्छा दुसऱ्या काय असणार? मला भगवंताचं दर्शन व्हावं एवढीच त्यांची इच्छा असणार नाही का? ती इच्छा सद्गुरू पुरवतो. जो जे वांछील तो ते लाहो याचा अर्थ देखील असाच करणं बरोबर आहे. ही होती आठवण क्रमांक एकशे एकोणसाठ. आता ऐकूया आठवण क्रमांक एकशे साठ. माणसाच्या अंतःकरणातला भगवत प्रेमाचा सुवर्णकण तेवढाच ग्राह्य असतो. श्री महाराज म्हैसूरला गेले होते. बरोबरची मंडळी एक दिवस सोन्याच्या खाणीतील दगड पाहून आली. श्री महाराजांनी विचारलं, काय पाहिलं? एकानं सांगितलं, सोन्याच्या खाणीतील दगड पाहिले. मोठा दगड असतो, त्यामध्ये सोन्याचा बारीकसा कण असतो, तेवढा घेतात आणि बाकीचा दगड टाकून देतात. यावर श्री महाराज म्हणाले, मी देखील असंच करतो. माझ्याकडे येणाऱ्या माणसाच्या अंतःकरणात भगवंताच्या प्रेमाचा जो बारीकसा कण असतो तेवढा मी घेतो, बाकीचा तो दगडच असतो. ही होती आठवण क्रमांक एकशे साठ. आता ऐकूया आठवण क्रमांक एकशे एकसष्ट. साधूची खरी परीक्षा. प्रपंचामध्ये राहणाऱ्या साधकानं मोठ्या सावधपणे राहणं आवश्यक असतं असं सांगून श्री महाराज म्हणाले, लौकिकामध्ये साधक साधन सांभाळतो, ते फारसं कठीण नाही. चार लोकांमध्ये मन आवरून वागण्याची सवय सर्वांना असते, पण साधकाचे काम आणि क्रोध घरामध्ये विशेषतः आपल्या बायकोशी वागताना उफाळून येतात. म्हणून ज्याची बायको त्याला साधू म्हणते तो खरा साधू असला पाहिजे.
ही होती आठवण क्रमांक एकशे एकसष्ट. आता ऐकूया आठवण क्रमांक एकशे बासष्ट. संतांचा परोपकार. संतांच्या वागण्याला परोपकार शब्दच योग्य नाही असं आपलं मत सांगून श्री महाराज म्हणाले, परोपकार म्हणजे दुसऱ्यांसाठी काहीतरी करणं. त्याचे तीन प्रकार दिसतात. पहिला प्रकार, लोकांनी बरं म्हणावं म्हणून किंवा आपल्याला मोठेपणा मिळावा म्हणून किंवा प्रसंग आला तर लोकांनी आपल्या उपयोगी पडावं म्हणून दुसऱ्यासाठी काही करणं, हा सर्वसाधारण प्रकार होय. हा उपकार खरा, पण परोपकार नव्हे. प्रकार दुसरा, जगात दुःख पुष्कळ आहे, ते पाहवत नाही म्हणून दुःखी माणसासाठी मनापासून शरीरानं आणि पैशानं झीज सोसणं याला खरा परोपकार म्हणावं. आपल्या हातून जगाचं चांगलं व्हावं ही सद्बुद्धी परोपकाराचा प्राण आहे. प्रकार तिसरा, स्नान करताना माणूस स्वतःचं अंग आपल्या हाताने चोळतो किंवा जेवताना माणूस हातानं जेवतो, त्यावेळी मी या शरीरावर उपकार करतो असं काही हाताला वाटत नाही. तसं ज्याच्या आत बाहेर भगवंत भरून राहिलेला असतो त्याला दुजेपणच उरत नाही. आपण दुसऱ्याचं चांगलं करतो अशी भावना त्याच्या ठिकाणी नसते. असं असून संत रात्रंदिवस जगाचं कल्याण करण्यात गुंतलेले असतात. ही होती आठवण क्रमांक एकशे बासष्ट. सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज की जय.